करायचा. सुटला, एक बाद झाला. सुंदर अशा तीन गाड्या जात आहेत, तीन गाड्यांच्यात लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. चिख्या आणि अर्जुनची गाडी, आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांची गाडी.
गाडी क्रमांक तेवीस चा निकाल, तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्मा चिंचाळे, अजित शेठ जगताप, आदित्य शेठ जगताप कारुंडे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा ऑलराऊंडर आप्पाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला आदित्य जगताप, आदित्य डेव्हलपर.